नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. या खास कार्यक्रमातून आपण अगदी career पासून ज्योतिषशास्त्र आणि मनोरंजनापर्यंत विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळवतो. प्रेक्षक हो, लग्न हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला एक अतिशय सुंदर आणि महत्त्वाचा टप्पा असतो. जोडीदार मनासारखा भेटला की पुढे संसार हा सुखाचाच होतो असं आपल्याला वाटतं. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की यासाठी केवळ वधूवराची मनच नाही तर पत्रिका जुळणंही आवश्यक असतं. म्हणजे नेमकं काय याबद्दल आज आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत ज्योतिष आणि वास्तुतज्ञ Pandit Shivkumarshhri. आणि आजचा आपला विषय आहे लग्नासंबंधित प्रश्न. त्याबाबत चर्चेला सुरुवात करण्याआधी सुरुवातीलाच पंडितजींची ओळख करून घेऊया एवीच्या माध्यमातून.
वास्तुभूषण आणि होरा विशारद Pandit Shivkumarshhri. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली तीन दशकं म्हणजेच तीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. Pandit Shivkumarshhri बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
आता आपण अजिबात वेळ न दवडता पंडितजींकडून मार्गदर्शन मिळवूया. पण प्रेक्षक हो, मला तुम्हाला हे आवर्जून सांगायचंय की तुमच्या मनात जर लग्नासंबंधित काही प्रश्न असतील, शंका असतील तर आजच्या या लाईव्ह कार्यक्रमात आपण त्या पंडितजींशी पंडितजींना विचारून त्यांच्याशी चर्चा करू शकता आणि आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण याच कार्यक्रमात मिळवू शकता. त्यासाठी करायचं काय आहे तर स्क्रीनवर दिलेल्या लाईव्ह कार्यक्रमात प्रश्न विचारण्यासाठीच्या संपर्क क्रमांकावर आपल्याला फक्त फोन करायचंय.
ठीक आहे, तर पंडितजी तुम्ही आता या चर्चेच्या सुरुवातीला सांगा की तुमची matchmaking प्रोसेस नेमकी कशी आहे?
येस, नमस्कार प्रेक्षक हो. सगळ्यात महत्त्वाचा आणि क्रुशल जो पॉईंट आहे तो म्हणजे matchmaking. कारण तिथूनच नवीन संसाराची सुरुवात होते, दोन कुटुंब एकत्र येतात आणि पुढचं त्यांची वाटचाल चालू राहते.
अगदी.
हे फक्त दोन एका मुला मुलीचं लग्न नाही आहे, त्यांचं अख्खच्या अख्खं पूर्ण आयुष्य आणि त्यांचं रिलेशन्स, इनलॉचे रिलेशन्स हे सगळे लक्षात ठेवून विचार करायला लागतो लग्नाच्या वेळेला. यासाठी माझं matchmaking ची प्रोसेस कशी आहे तुम्हाला मी सांगतो. माझ्याकडे जे क्लायंट येतात किंवा ज्यांना आता मला matchmaking करायचं असेल, समजा एखाद्या मुलीची बाजू आहे आणि त्यांना matchmaking करायचं आहे, तर त्या मुलीचं जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण आणि तुम्हाला जे स्थळ आवडलेलं आहे किंवा आवडलं म्हणण्यापेक्षा ठीक आहे त्याचे लग्न करू शकतो का, बाकी गोष्टी आवडलेत मला, यासाठी त्या मुलाचं जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण हे माझ्या ऑफिसमध्ये माझ्या असिस्टंटला व्हॉट्सॲपवर पाठवायचं. कॉल करू शकता, व्हॉट्सॲपवर पाठवते. व्हॉट्सॲपवर पाठवल्यानंतर ते प्रिंट होऊन माझ्या टेबलवर येतं. दिवसाला दीड दोनशे पत्रिका तर matchmaking च्या माझ्याकडे येतात. त्या ज्या पत्रिका माझ्याकडे येतात त्या पत्रिकेमध्ये मला कोणी फोन करून कळवलेलं आहे की माझ्या मुलाची पत्रिका matchmaking ला बघायची आहे किंवा माझ्या मुलीची पत्रिका matchmaking ला बघायची आहे, त्याला राऊंड होऊन येतं. म्हणजे या मुलगा आणि मुलगी यामध्ये कुणी आम्हाला विचारले की matchmaking करायचं आहे, ते मला कळलं पाहिजे ना. नॉर्मल कसं आहे matchmaking मध्ये तुम्ही कुठंही गेला की तुम्ही matchmaking मुलाची बाजू मुलीची बाजू असू दे, ते प्रेफरन्स नाही, दोघांचे किती गुण जुळतात ते त्या matchmaking च्या एका त्या पंचांगातल्या ह्याच्यात बघतात, एवढे गुण जुळले लग्न करा. अरे पण मी जर माझ्या व्यक्तीसाठी विचारला आलो असेल तर माझ्या व्यक्तीची काळजी घेऊन तो माणूस समोरचा बरोबर आहे का नाही हे बघायला पाहिजे ना.
हम्म.
एवढे गुण जुळतात दोन्हीकडे बघून काय उपयोग आहे? तरी सगळ्यात चुकीची प्रोसेस अशी आहे. म्हणून माझी प्रोसेस आहे ती म्हणजे जे व्यक्ती माझ्या माझ्याकडे येते की या मुलाची पत्रिका माझ्या मुलीसाठी जुळते का, तर यावेळेला पहिला पॉईंट हा बघायचा असतो की ज्या व्यक्तीनं मला पत्रिका पाठवलेली आहे त्या पत्रिकेत त्या मुलीच्या किंवा मुलाच्या पत्रिकेत वैवाहिक जीवनात सुख किती आहे. समजा त्या मुलाच्या किंवा मुलीच्या पत्रिकेत माझ्या लॉजिकने या तीस वर्ष एक्सपिरियन्समध्ये बघितल्यानंतर कळतं की या मुलीच्या वैवाहिक जीवनामध्ये चाळीस टक्केच वैवाहिक जीवनात सुख आहे, फॉर्टी सिक्स्टी पर्सेंट नाही आहे. तर ज्या व्यक्ती ज्या व्यक्तीवर लग्न करायचं म्हणून त्यांनी पाठवलंय त्याच्या पत्रिकेमध्ये सेव्हन्टी टू एटी पर्सेंट वैवाहिक जीवनात सक्सेस मला पाहिजे.
हे मी लॉजिक लावून कळवतो की ठरवतो की वा हे हे ऐंशी टक्के हे चाळीस टक्के डिवाइड बाय टू केलं क्युम्युलेटिव्ह साठ टक्के गाडी चालू तर राहते. आणि हेच परफेक्ट matchmaking आहे, हे लक्षात ठेवा. जर आपण असं नुसतंच गुण मिळा एवढे मिळाले म्हणून लग्न केलं आणि या ठिकाणी दोघांचा ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंट असेल तर घटस्फोट होणारच दोघांचा. त्यामुळं पंचांगामध्ये असलेलं गुण मिळण्याचा चार्ट बघून फक्त matchmaking करू नका असं अनेक शेकडो वेळा मी सांगितलंय. आता टी व्हीवर मी लाईव्ह पण सांगतोय. त्या पंचांगामधले पान जे आहे ते घट ते आहे मॅचमेकिंगचं वगैरे, त्याला एक तर ते काढा, काढून टाका, नाहीतर सरळ पंचांग चांगलं आहे, पंचांगाचा मला काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यामध्ये असलेलं जे पान आहे मॅचमेकिंगचं चार्ट आहे, त्या चार्टखाली सरळ लिहायला पाहिजे की एवढंच फक्त बघून लग्न टिकेल याची गॅरंटी नाही असं वाक्य यायला पाहिजे. कारण छत्तीस छत्तीस गुण जुळल्यानंतर पण माझ्याकडे डायव्होर्सला आलेले शेकडो लोक आहेत, म्हणून या आधारावर बोलतोय. काल परवा असं एक माझ्याकडं क्लायंट आले होते की असं असं माझी तुम्ही पत्रिका बघितली, हेच करून टाकायला म्हणून सांगितलं. करून टाका म्हणून सांगितल्यानंतर ते एका कुठल्या ब्राह्मणाला दाखवलं त्यांनी, नाही त्यांच्याकडचे ब्राह्मण म्हणतात की हे लग्न ठरणार नाही, मृत्यू शराटक योग आहे, असं आहे तसं आहे. मग त्यांना मी परत बोललो, त्यांना सांगा हे दोन पत्रिका आहेत, तुम्ही काय सांगू कुठल्या आधारावर सांगता की मृत्यू शराटक योग आहे, त्यांना जर माझं नाव सांगा की पंडित शिवकुमारांनीच सांगितलंय आणि माझ्याशी बोला म्हणून. जेव्हा ते तिथं गेले मग त्यांनी सांगितलं की पंडित शिवकुमारने सांगितले लग्न व्यवस्थित जमणार, काळजी करू नका म्हणून सांगितलं त्यांनी. नाही नाही मग पंडितजी शिवकुमार म्हणतात तर ठीक आहे मग करू दे, असं मागच्या आठवड्यात तिघांचं झालेलं आहे. तेव्हा कोण माझे जे क्लायंट आहे माझ्याकडे येऊन गेलाय आणि तुम्ही पत्रिका चेक केलेली आहे आणि नंतर कोण जर म्हणत असेल गुण जुळत नाही, मृत्यू शराटक योग आहे, आठवा गुरु सहावा गुरु, त्यांना त्यांना माझ्याकडे घेऊन या किंवा आमचं ते जे असेल ते संभाषण करून द्या, मी काय बोलायचं. मी एकदा येस म्हटलं तर येस असतं, तिथं नो काय असत नाही. तिथं मी नो म्हटलं तर नो असतं, म्हणजे घटस्फोट होण्याची शक्यता नाईन्टी पर्सेंट असते, त्यामुळे ते जायचं पण नाही आहे. So that is most important part. मी ज्या खुर्चीवर बसतो ती ताकद एवढी असते की समोरचं जीवन घडवला सगळे लोक ज्योतिषी बसलेले आहेत, प्रॉब्लेम करायला नाही. मग घटस्फोटाचा हा प्रॉब्लेम या गुणमेलनाच्या चार्टवर होतो, त्यामुळं त्याच्याकडे लक्ष ठेवा. पत्रिकेचा अभ्यास असलेल्या माणसाला पत्रिका दाखवा आणि मगच पुढे जा, तर दोन्ही कुटुंब आणि ते एकदम नवीन कुटुंब सुखी राहील.
अगदीच अगदीच. आता आपल्या बरोबर जोडलेले आहेत वैभवी देवधर कोल्हापूरहून. बोला वैभवी.
हां, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार. हां, मी माझ्या मुलाच्याबद्दल विचारते. माझ्या मुलाचा जन्म आहे तेरा आठ एकोणीसशे शहाऐंशी, रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी, ठिकाण मुंबई. हॅलो.
काय करतो काय करतो मुलगा?
मुलगा सर्व्हिस करतोय, तर त्याच्या संततीबाबत मला विचारायचं होतं.
शिक्षण काय झालंय?
तो बी ए, त्याच्या संततीबाबत विचारायचं होतं.
बरोबर, ओके.
आता संतती दोघांना होणार ना? सुनेचं तुम्हाला माहिती आहे का?
हां,
सुनेचं माहिती आहे का डिटेल?
हो.
सांगा लवकर पटकन.
दहा बारा एकोणीसशे एकोणनव्वद.
एकोणीसशे एकोणनव्वद. टाइम?
वेळ दुपारी एक वाजून सदोतीस मिनटं, ठिकाण मुंबई.
एकोणसत्तर मुंबई. ओके, मेष रास आहे ना मुलीचे?
हां.
ओके, ठीक आहे. संतती होणार आहे का? संतती होणार. आता लक्षात ठेवा, आता या दोन पत्रिकेमध्ये केलं तर दोघांच्याही पत्रिकेत वैवाहिक संततीच्या दृष्टिकोनातून प्रॉब्लेम आहे, कारण गुरुचं बळ मुलीला नाही आहे, केतू पंचमस्थानात बसलेला आहे, संततीच्या ठिकाणी it makes delay number one. Shani दृष्टीपट्टे सुखस्थानावर, सुखस्थान कौटुंबिक जीवन किंवा जे सुख मिळालं पाहिजे संतती त्या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट होतो, पी सी ओ डीचा त्रास होणे व्यक्तीला असतो. थर्ड पॉईंट, मुलाच्या पत्रिकेमध्ये मंगळा दृष्टी जी पडते याच्यावरनं त्या ठिकाणी मॉर्टॅलिटी रेट कमी असणे, स्पर्म क्वांटिटी कमी जास्त होणे, शंभर टक्के रिपोर्ट काढा तुम्हाला येईल, होणार नाही असं ॲब्सोल्युटली नाही आहे. तर हे पत्रिका डिटेलायझेशन मला येऊन भेटा, मी तुम्हाला सांगतो. अनेक ठिकाणी बारा वर्ष, चौदा वर्ष, अठरा वर्ष ज्यांना संतती झालेली नाही असे माझ्याकडे क्लायंट ऑलरेडी आहेत आणि त्यांचे व्हिडिओ पण आमच्याकडे आहेत. ओके, तर जो डॉक्टरांचं काम डॉक्टर करू दे, डॉक्टरला मी रिस्पेक्ट देतो कारण मी एक इंजिनियर आहे. ओके, तर टेक्निकल पॉईंट आहे, पण हे स्पिरिच्युअल पॉईंट म्हणण्यापेक्षा हे पण टेक्निकलच पॉईंट आहे. कुठल्या ग्रहामुळे काय होतं ते आपण अनालाइज करून त्या गोष्टी उपाय केले त्या पुढे ते कंटिन्यू चांगलं होऊ शकतं.
अगदीच. पंडितजी, आपण सांगितलं सुरुवातीला की जर सुखी संसार व्हायचा असेल तर त्यासाठी matchmaking प्रोसेस कशी असावी आणि ती करणं आवश्यक आहे.
येस येस येस
पण जर प्रेमविवाह असेल आणि त्या दोन जीवांना एकमेकांवर प्रचंड विश्वास असेल, प्रेम असेल, त्यांना माहिती आहे की या व्यक्तीसोबत माझं आयुष्य सुखात जाणार आहे, मग अशा वेळेला matchmaking खरंच करायला हवं का?
बघा, तुम्ही आता काय म्हटलं की प्रेमविवाह करायचा आहे आणि त्यांना माहिती आहे की त्यांचं वैवाहिक जीवन चांगलं जाणार आहे, but there is no guarantee. Point लक्षात ठेवा, जाईल पण किंवा नाही जाईल पण. जेव्हा ते प्रेमात असतात तेव्हा तुमच्या पत्रिकेमध्ये बारा जे स्थान आहे त्याचं पंचम स्थान जे प्रेमाचं आहे तेवढं ॲक्टिवेट असतं, त्यामुळं तिथं काही बाधा नसेल तर प्रेम मस्त होणार, त्यांचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण as soon as they get married, गळ्यात मंगळसूत्र आलं की पंचम स्थान नाही सप्तम स्थान ॲक्टिवेट होतं. मग सप्तम स्थानामध्ये काय तर घोळ असेल तर मात्र वादविवाद, भांडण, काय प्रॉब्लेम काही चालू होण्याची शक्यता असते. म्हणून आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आणि हे बघा, म्हणजे हे लव्ह मॅरेजसाठीच नाही आहे, हे अरेंज मॅरेजसाठी पण आहे की जेव्हा लग्न होईल तेव्हाच प्रॉब्लेम यायला चालू होतो, अगोदर काहीच नसतं. लग्नाचं लग्नाअगोदर एकदम लॅविश लाईफ, प्रॉब्लेम नाही, काय नाही, फायनान्शियल स्टॅबिलिटी, सगळ्या गोष्टी सुख. लग्न झाल्या तेवढा मोठा प्रॉब्लेम होतो, वादविवाद, भांडण, मानसिक त्रास, फायनान्शियल प्रॉब्लेम, काय कळतच नाही. अगोदर खूप चांगलं, आता का असं झालं? सो ॲक्टिवेट बटन जे आहे सप्तम स्थान लग्न झाल्यानंतर होतं. म्हणून लव्ह मॅरेज करू नये असं नाही आहे, लव्ह मॅरेज करू शकता. काल परत माझ्याकडे एक मुलं आले, दोघांचं वय असेल सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वर्ष वय असेल, तर शंभर टक्के लग्न म्हणजे तुम्ही नक्की लग्न करणार आहे का बाबा?
पर्सेंटेज काय, yes or no, hundred percent आहे का सोडणार सांगा. कारण बघितल्यानंतर कळालं की काही काही प्रॉब्लेम आहेत त्यांच्यामध्ये, but it can manage manage होऊ शकतात. ओके, तर तुम्ही करू शकता, पण हे आहे ते उपाय करून तुम्ही पुढं जाऊ शकता.
अच्छा,
मग ते खुश झाले. अनेक वेळा असं होतं की एकदम परफेक्ट पत्रिका आहे, दोघांचं म्हणजे दोघांचं वैवाहिक जीवन चांगलं आहे, काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही, तुमचं जात बीतचा माझा काय संबंध असत नाही, पत्रिका जी आहे त्यावरच फक्त बोलतो मी. चांगलं आहे म्हटल्यानंतर मी काय घरी सांगतो, सांगा म्हणतात. तुम्हाला वाटलं की तुमच्या आई वडिलांना सांगायचं आहे मला की चांगलं आहे, तर मी इथे रेडी आहे, मी त्यांना सांगेन की येस चांगलं व्हावं हा माझा उद्देश आहे. आणि जर प्रॉब्लेम असेल तरी सुद्धा काय प्रॉब्लेम आहे ते, आणि जर घटस्फोट होणार असेल डायरेक्ट सांगून होतो घटस्फोट होणार, तुम्ही आता आता दोघांचं ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंटवाले तुम्ही दोघं आहे, दोघं एकत्र घटस्फोटच होणार आहे, better you have to live separated कधी चांगलं.
अगदी
हे कसं आहे, शेवट तुमचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स किती आहे, ती व्यक्ती कसं आहे काय नाही पत्रिका. म्हणून लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज काही असेल तर पत्रिका बघून केलेलं एक्सपर्ट ओपिनियन म्हणतो बरं का मी, ते गुण मिलनाचा काय संबंध नाही इथं, एक्सपर्ट ओपिनियन घेऊनच तुम्ही केलं चांगलं.
अगदी. आपल्याबरोबर आता पुण्याहून जोडलेले आहेत मीना सावळे. मीना बोला.
हां, नमस्कार गुरुजी.
नमस्कार
नमस्कार.
माझ्या मुलीची जन्मतारीख आहे आठ जानेवारी एकोणीसशे नव्वद, वेळ पहाटे पाच वाजून दहा मिनटं आणि स ठिकाण संगमनेर, अहमदनगर जिल्हा.
काय करते मुलगी?
आठ जान मुलगी एम एच झालेली आहे, यू एसला जॉब करते.
ओके, क्वेश्चन. वृषभ रास आहे.
काय म्हटलं सर? हां हां.
मीनाजी, आपल्याला काय विचारायचंय नक्की?
मुली ते लग्नाचं म्हणजे मनासारखी स्थळ अजून येत नाहीत, म्हणजे लग्नाचा योग.
अच्छा,
अहो मुलगी दिसायला स्मार्ट आहे, कलाकार आहे, क्रिएटिव्ह आहे, पर्सनॅलिटी चांगली आहे, फुल टोटल ब्रँडिंगचे कपडे बिपडे वापरणारी, दिसायला सुंदर सगळं आहे, पण प्रथम स्थानात मंगळ बसलेला आहे. ते बघितल्यानंतर बघा, लक्षात घ्या, प्रथम स्थानात मंगळ बसला एकदा तर घटस्फोटाची पत्रिका कन्सिडर केली जाते. तुम्ही किती सुंदर असा काही असं म्हणजे किती पैसे असते, ब्राह्मणाकडे गेले की तो म्हणा मंगळ आहे, घटस्फोटाची पत्रिका लग्न करूच नका. त्यामुळं हे डिनाय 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 हे प्रोसेस चाललेली आहे. यासाठी तुम्ही माझ्याकडे या, मला प्रत्यक्ष भेटा. लक्षात ठेवा, मी अजून परत सांगतो की अशा प्रकारच्या तुम्हाला असा अनुभवाला येऊ शकतं की इतके चांगलं सगळं आहे, पर्सनॅलिटी चांगलं आहे, दिसायला चांगलं आहे, पॅकेज चांगलं आहे, सगळं चांगलं, स्थळं काय येत नाही, चांगली स्थळं काय येत नाहीत. हे असं झालं की चांगली स्थळं येत नाहीत एकदम. मग सर्वसामान्य किंवा स्टेबल नसलेले, दिसायला स्मार्ट नसलेले, एक लेवल पाहिजे त्या दृष्टिकोनानं, एज्युकेशनल पॉईंट ऑफ व्ह्यू, साम सामाजिक काही येत नाही. तुम्हाला वाटायला असं काय व्हायला लागलं, चांगले चांगले स्थळं काय येत नाही. अशा प्रकारचा मंगळ जो आहे हा भीती ते भीती घालून घेऊन नका, मंगळ करू नका, घटस्फोट होईल, सासूला त्रास दिला, असं काहीतरी काहीतरी सांगून सांगून काय तुमच्यापर्यंत चांगली चांगली स्थळच येत नाहीत. इव्हन तुमच्या ओळखीमध्ये प्रयत्न केला तरी येत नाही. पहिल्यांदा असं जुळत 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 आलेलं असं सगळं फायनल असतं, लास्ट मोमेंटला सगळं चेंज होऊन जातं सगळं, फोन यायचा बंद, सगळं बंद. हे जनरल अशा पद्धतीने असं होतं. बाकीचे जे क्वालिटीज आहेत ते बघत नाहीत. ही मुलगी आउट ऑफ इंडिया स्टेबल होणार आहे, इंडियात येणार नाही, कन्फर्म आहे माझं. ओके, त्यामुळे बाहेरचं स्थळ बघा, इंडियातलं बघू नका, क्लिअर आहे. आणि अब्रॉड सेटल, तिथं जमीन, प्रॉपर्टी, घर जा, सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्या गोष्टीत त्यांचं जे काही त्या मुलीचं जे काही सासर असेल ते शंभर टक्के चांगलं, फायनान्शियल स्टेबिलिटी असलेलं आणि श्रीमंत सासर तिला मिळणार आहे, तो काय प्रॉब्लेम नाही. संतती होणार आहे का? संतती हुशार बुद्धिमान संतती होणार आहे, सगळं चांगलं आहे. पण हे लग्नाचा पाठ मला बेटा मी तुम्हाला सांगतो,
अगदीच. पंडितजी, आपण जर पाहिलं ना तर पूर्वीच्या अनेक लोकांची जन्मतारीख असते एक जून. एक जून रोजी त्यांचा वाढदिवस असतो. खरं तर शाळेत तशी नोंदणी झालेली असेल, पण ती बऱ्याचदा खरी असते की नाही याबाबत संभ्रम असतो. असं अनेक जणांच्या मनात आपली जन्मतारीख खरी आहे की नाही याबाबत संभ्रम असतो. मग त्यांनी पत्रिका पाहण्यासाठी त्यांची खरी जन्मतारीख कशी ओळखावी?
हा माझा कायमचाच प्रॉब्लेम आहे. बघा, पत्रिका माहीत नाही, अजिबात कुणाकडे जाऊन पत्रिका बघू पण नका.
जन्मतारीख माहीत नसेल तर.
जन्मतारीख सॉरी जन्मतारीख माहीत नाही तर पत्रिका बघूच नका, कारण अंदाज पंच बघण्यात काय अर्थ नाही. आणि अंदाज पंच कोणी बघत असेल तर ज्योतिषीच नाही अजिबात. परफेक्शन मीन ज्योतिषी असं आहे, कारण टेक्निकल आहे सगळ्या या गोष्टी. ओके, काही लोक माझी पंधरा तारीख आहे, मग माझ्या ह्या न्युमरॉलॉजीप्रमाणे ह्या माणसं जुळते, माझ्या अठरा तारीख आहे, मग पुढं नऊ तारखेवर न्युमरॉलॉजी जुळते, वैवाहिक जीवन चांगलं आहे, हे सगळं चौथंड आहे, पॉसिबल नाही आहे. न्युमरॉलॉजी पण मास्टर आहे मी, पण न्युमरॉलॉजी कुठं वापरायचं लक्षात घ्या. लग्न करताना पण न्युमरॉलॉजी वापरतात. तुमचं भविष्य काय, ह्या न्युमरॉलॉजी तुमचं हे भविष्य पॉसिबलच सांगू शकत नाही. न्युमरॉलॉजी घटस्फोटा कसं सांगू शकतो, पॉसिबलच नाही आहे. कसं सांगणार न्युमरॉलॉजी घटस्फोट आहे म्हणून? पत्रिका बघितल्या ग्रहामुळे सांगेल, पण अंकशास्त्रानं काय सांगू शकत नाही. अंकशास्त्र कुठं वापरायचं आहे, ज्या ठिकाणी कुठल्या गोष्टीचा जन्म झाला नाही त्या ठिकाणी करा. एखाद्या ऑफिसचं नाव द्यायचंय, एखाद्या ब्रँडला नाव द्यायचंय, पिक्चरला नाव द्यायचंय, ती काय पत्रिका तयार झाली नाही ना. समजा आता कोणाची पत्रिका तयार झाली, सगळं क्लिअर आहे आता, आणि ह्या माणसाचं आपण हे अंक असा बदलला तर लाईफ बदलणार कसं बदल शक्यच नाही. सगळं दिसतंय काय काय होणार आहे काय नाही ते. मग तुम्ही अंकशास्त्रामुळे काय एच ॲड करा, पी ॲड करा, टी ॲड करा, मग सह्या बदला, बँकेत जात, असं कितीतरी लोकांनी केले, माझ्याकडे आलेली पण नाही. एवढं सगळं केलं पण काहीच नाही, कसं होणार, पॉसिबल नाही आहे. म्हणून जन्म झालेल्या व्यक्तीचं न्युमरॉलॉजीमध्ये जाऊन तुम्ही काही जीवन बदलू शकत नाही. एक ब्रँड एस्टॅब्लिश करायचं आहे, नवीन काय नाव द्यायचं, ज्याला जन्म झालेला नाहीये त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. नाहीतर काय होतं, लोक खट्टू होता, रे एवढं न्युमरॉलॉजी केलं काय होत नाही, ते काय होत नाही. जे परफेक्शनचं करा. ओके,
अगदीच. खरं तर हीच आपली गोष्ट फार पटते पंडितजी की आपण जे शक्य नाही ते नाही असं स्पष्टपणे सांगता, आणि याचमुळे आपण आजवर अनेक जणांचे संसार जे तुटता तुटता वाचवलेले आहेत किंवा ते सुखाचे केलेले आहेत.
क्लिअर क्लिअर.
खरं तर त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव पूजा भास्कर मोडवे. मी सरांकडे लास्ट इयर आले होते दोन हजार चोवीस मध्ये माझ्या लग्नासाठी. सरांनी जे रेमेडीज दिले, मला पुष्कराज आणि हिरा यूज करायला सांगितलं सरांनी आणि नंतर मंगळवारचं दान करायला सांगितलेलं, ते मी प्रॉपर सगळं फॉलो केलं. त्यानंतर मला स्थळ आलं छान. सरांनी जसं गाईड केलेलं की इंजिनियर मिळेल, एकुलता एक मिळेल वगैरे, पुण्यातच मिळेल, सेम तसंच मला स्थळ मिळालं आणि आता माझी मॅरिड लाईफ खूप चांगली चालू आहे. सरांवर माझा पूर्ण शंभर टक्के विश्वास बसला. त्यामुळे मी आज माझ्या भावाला घेऊन आली आहे. त्याच्या career career च्या रिलेटेड मी क्वेश्चन्स विचारले, तर डेफिनेटली त्याला पण इफेक्ट होईल सगळा. तर त्याला पण आता मी सरांनी जे रेमेडीज सांगितले ते फॉलो करायला सांगेल. Thank you.
वा, अतिशय सुखद असा अनुभव त्यांनी आपल्याबरोबर शेअर केला.
येस,
पण मला पंडितजी आपल्याकडून जाणून घ्यायचंय की खरंच लग्नानंतर भाग्य बदलतं का?
हो, शंभर टक्के बदलतं. बघा, हा अतिशय म्हणजे खरं हा म्हणजे सुपरस्टिशियसनेस किंवा अंधश्रद्धा नाही आहे. मी करणी आहे, कोणी कोणावर जादू केली, असं केलं तसं केलं म्हणून तुमचं लग्न होत नाही, शेजाऱ्याने केलं, या गोष्टी थोतांड आहेत. या गोष्टी मी गेल्या अनेक वर्षापासून म्हणतो. या अशा गोष्टीच्या माग ज्या कोणाला ज्योतिष येत आहे ना ते लोक असं म्हणतात नाही हे करणी केली, बाधा केली म्हणून लग्न होत नाही. ज्या माणसाला ज्योतिषशास्त्रात एक्सपर्टायझेशन नसेल तो असं बोलतो, ज्या माणसाला पत्रिकेनुसार कळतं तो असं कधी बोलू शकत नाही. म्हणजे अशा गोड लोकांच्यावर विश्वास ठेवू नका. फर्स्ट पॉईंट. तुम्ही आता मला काय प्रश्न विचारला?
लग्नानंतर खरंच भाग्य बदलतं का?
अरे हां, तो महत्त्वाचा पॉईंट आहे.
<laughs>
बघा, आता मी काय मग सांगितलं तुम्हाला की तुमची पत्रिका वैवाहिक जीवनाच्या पॉईंट थर्टी पर्सेंटच चांगली आहे आणि तुम्ही एखाद्या माणसाच्या पत्रिका नाईन्टी पर्सेंट वैवाहिक जीवन चांगलं पत्रिका लग्न केलं, नक्की तुमच्या जीवनात पॉझिटिव्ह इफेक्ट येणारच, का नाही येणार? म्हणून लक्षात घ्या की तुम्ही लग्न अर्धांगिनी का म्हणतो आपण, अर्धांगिनीचा अर्थ समजून घ्या, अतिशय डीप अर्थ आहे. असं असं आहे की एखाद्या अनेक माझ्या लोक क्लायंट येतात, मुलाची पत्रिका बघितली, वैवाहिक वैवाहिक जीवन चांगलं आहे पण त्याला व्यवसायात सक्सेस नाही आहे, वडिलांनी खूप मोठा बिझनेस करून ठेवला आणि सक्सेस व्यवसायात नाही. मग अशा वेळेला काय करावं लागेल की अशा मुलीच्या पत अशा मुलीबरोबर लग्न करायला पाहिजे, पत्रिका बघून कळतं की हिला व्यवसायात शंभर टक्के जबरदस्त यश आहे. डायरेक्ट तिथं आपण त्या ठिकाणी तिचा वापर करून घेतला की ज्यामुळे तिचं लग्न झालं की जे काय प्रोप्रायटरशिप आहे त्या मुलीच्या नावावर टाकून हे can run the business. म्हणून अशा बऱ्याच एक पैलू सांगितला, अशा बरेच पैलू आहेत. एखाद्या मुलाच्या पत्रिका घटस्फोटाचा योग आहे, पण एका ज्याच्यावर लग्न करणार आहे त्या पत्रिकेमध्ये नाईन्टी पर्सेंट चांगली पत्रिका आहे, म्हणजे घटस्फोट होऊच शकत नाही. थोडेफार वाद होतील पण घट म्हणजे माझ्याकडे मी बघितलेत, मी अनेक वेळा अरे राहू केतू या ठिकाणी घटस्फोट व्हायला पाहिजे, पण ते मुलांच्या शिक्षणासाठी विचार आले, तुमचं कसं चाललं, चांगलं चाललंय, म्हणून मुला नवऱ्या तुमच्या मिस्टरांची पत्रिका दाखवा, बेस्ट पत्रिका. म्हणजे लक्षात घ्या, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स तुमच्यावर बोलतोय. अनेक वेळा घटस्फोटाची पत्रिका असते पण समोरच्याची नसते, त्या कॉम्बिनेशननी सक्सेस मिळू शकतो. म्हणून अनेक लोकांचं लाईफ हे बदलून जातं, चांगला व्यक्ती जीवनात आला संपलं, तुमचं भाग्य उजळलंच, म्हणून ते महत्वाचं आहे.
अगदीच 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 अतिशय मोलाचं आणि सखोल असं मार्गदर्शन आज आपण आम्हाला सर्व प्रेक्षकांना केलेलं आहे.
Panditji, आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. प्रेक्षक हो, आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा झी चोवीस तास.